संतवाणी वीरगाथा, शृंगाराची मोहक रेख, शब्दांच्या या सुरेल साजात गुंजत राहो अमृतमेघ. इतकी सुंदर कविता आहे, पण ही चॅट जीपीटीनं तयार केलेली कविता आहे. एखाद्या विशिष्ट प्रकारचं संगीत तयार करणं, ह्या गोष्टी फक्त मानवी मेंदूतूनच बाहेर पडू शकतात असं जे आपल्याला वाटायचं. आता गंमत अशी आहे की जनरेटिव्ह AI मुळे या सगळ्या गोष्टी बनवणं हे अतिशय सोपं झालंय. एक GOT नावाची वेब सिरीज आहे, गेम ऑफ थ्रोन्स म्हणून, त्याचा 8वा सीझन आता प्रकाशित झाला आणि त्याचा जो पहिला एपिसोड होता त्याचं संपूर्ण लिखाण हे AI इंजिननी केलेलं होतं. मशीनला फक्त प्रॉम्प्ट कळतो आणि म्हणून डीप फेक यासारखं जे घातक तंत्रज्ञान आहे की ज्यामुळे चुकीच्या प्रकारचे व्हिडिओज, चुकीच्या प्रकारची छायाचित्र ही आर्टिफिशियल माध्यमातून तयार केली जातात, ते सुद्धा अत्यंत घातक आहे.
याला पूर्वी 10 शिक्षक लागायचे तर आता 1-2 शिक्षक लागतील. तर मग शिक्षकांची संख्या कमी यामुळे होऊ शकेल का आणि शिक्षण क्षेत्रावरती AIचा काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
अनफॉर्च्युनेटली आत्ता असं होतं की सिलेबस भरपूर असतो आणि तो पूर्ण करण्याच्या नादात विद्यार्थ्यांनी विचारलेले प्रश्न त्याला फारसं महत्त्व दिलं जात नाही. चॅट जीपीटी कडनं येणाऱ्या सगळ्याच गोष्टी खऱ्या नसतात. अनेक वेळेला कॉन्टेक्स्ट चुकलेले असतात, अनेक वेळेला रेफरन्सेस चुकलेले असतात. कुठलंही तंत्रज्ञान जोपर्यंत आपण त्याला कंट्रोल करतोय ते उत्तम असतं. ते तंत्रज्ञान जेव्हा आपल्याला कंट्रोल करायला लागतं तेव्हा ते घातक होतं.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. शिक्षण क्षेत्रातल्या वेगवेगळ्या विषयांवरती आपण तज्ज्ञ अभ्यासकांशी संवाद साधत असतो. आज आपण AI आणि शिक्षण या विषयावर तज्ज्ञ अभ्यासू अशा एका व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत. AI हा नवा एक विषय सर्वांनाच अनेक प्रश्न निर्माण करणार आहे आणि या प्रश्नांची उत्तरं काय असू शकतात, त्यामुळे नेमकं काय काय घडू शकतं, भविष्यात विद्यार्थी यांच्या नोकऱ्या आणि असे अनेक प्रश्न जे पुढील काळात निर्माण होणार आहेत, याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. तंत्रज्ञान विभागाचे प्रमुख Dr. Aditya Abhyankar सर आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं eduvartaमध्ये.
नमस्कार.
सर, मी आत्ता जसं म्हणालो की AI हे नवीन आहे, हे खरं तर आपल्यासाठी नवीन आहे, खरं तर इतर देशांनी ते चांगल्या पद्धतीने स्वीकारलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी पावलंही टाकलेली आहेत.
मला प्रश्न विचारायचा आहे की बेसिक जर प्रेक्षकांना सांगायचं, AI नेमकं काय आहे, ते कसं वापरलं जातं आणि त्याचे फायदे तोटे काय असू शकतात, शिक्षण क्षेत्रातल्या प्रत्येक घटकाने याकडे कसं पाहायला हवं?
नक्कीच. अगदी सुरुवातीला राहुलजी, आपण eduvartaच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रातले अनेक प्रश्न लोकांच्या समोर ठेवताय आणि त्याबद्दल आपलं मनःपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आज आपण जो विषय मांडताय तो खूप महत्वाचा आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता आज संपूर्ण जगात हा परवलीचा शब्द झालाय आणि गेल्या 2 वर्षात या AIचं रूप संपूर्णतः बदललंय. आता त्याला आपण जेन AI म्हणजे जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं म्हणतो. आणि प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आधी प्रश्न किती खोल आहे ते समजून घेणं आवश्यक असतं. त्यामुळे अगदी 2 मिनिटात जनरेटिव्ह AI मध्ये काय काय सुरू आहे ते आपल्या दर्शकांसाठी मुद्दाम सांगतो. इतकी वर्ष आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही प्रणाली वापरून आपण ज्या एक्झिस्टिंग सिस्टीम्स होत्या त्या अधिक ऑप्टिमाइज कशा करता येतील, त्याची एफिशियन्सी कशी वाढवता येईल, हे सगळं काम करायचो. पण generative AI, as the name suggest, या प्रणालीतून नव्या नव्या गोष्टी आपणहून तयार होतात. आणि इतके दिवस आपल्याला जे वाटायचं की माणसाकडे सर्जनशीलता दिलेली आहे आणि त्यामुळे ज्या अत्यंत क्रिएटिव्ह गोष्टी आहेत, उदाहरणार्थ एखादी कविता लिहिणं किंवा एखाद्या विशिष्ट प्रकारचं संगीत तयार करणं, ह्या गोष्टी फक्त मानवी मेंदूतूनच बाहेर पडू शकतात असं जे आपल्याला वाटायचं. आता गंमत अशी आहे की जनरेटिव्ह AI मुळे या सगळ्या गोष्टी बनवणं हे अतिशय सोपं झालंय. इतकी वेगवेगळ्या प्रकारची ऍप्स आहेत आणि तुम्हाला संगीत तयार करता येतं, तुम्हाला कविता बनवता येतात. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून एक कविता फक्त सांगतो, बघा तुम्हाला आवडतीये का. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालाय. मराठी माझी अभिजात भाषा, गंध तिचा श्रुतीत असे, शब्दागणिक साक्षात गंगा, भावनांचे ध्वनी वसे, संतवाणी वीरगाथा, शृंगाराची मोहक रेख, शब्दांच्या या सुरेल साजात गुंजत राहो अमृत मेघ.
वा,
इतकी सुंदर कविता आहे, पण ही ChatGPTनं तयार केलेली कविता आहे.
बापरे.
आणि त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं तंत्रज्ञान आणि जनरेटिव्ह AI हे तंत्रज्ञान वापरून गेली 2 वर्ष संपूर्ण जगात हाहाकार उडालेला आहे. कशा अर्थाने? तुम्हाला एक 2-3 फक्त उदाहरणं सांगतो. एडमंड डा बेलामी नावाचं एक पेंटिंग फ्रान्समध्ये 45 लाख डॉलरला विकत घेतलं गेलं आणि तो बायर म्हणाला की मला त्या आर्टिस्टला भेटायचंय. त्याला सांगण्यात आलं की त्या पेंटिंगच्या उजव्या कोपऱ्यात एक इक्वेशन आहे आणि त्या इक्वेशन मधून हे संपूर्ण पेंटिंग निर्माण झालेलं आहे.
कदाचित आपल्याला माहिती असेल, एक GOT नावाची वेबसिरीज आहे, गेम ऑफ थ्रोन्स म्हणून. त्याचा 8वा सीझन आता प्रकाशित झाला आणि त्याचा जो पहिला एपिसोड होता त्याचं संपूर्ण लिखाण हे AI इंजिननी केलेलं होतं. म्हणजे आधीचे 7 सीझन्स त्याचा अभ्यास करायचा आणि 8व्या सीझनचा पहिला एपिसोड, उरलेला संपूर्ण सीझन हा त्या पहिल्या एपिसोडवर अवलंबून असतो. त्याचं लिखाण AI इंजिननी केलेलं आहे. आणि दर्शकांना नंतर विचारलं की तुम्हाला काय वाटतंय, हे एखाद्या इंजिननी लिहिलं असेल का हे एखाद्या ह्युमन रायटरनी लिहिलं असेल? तर सगळ्यांचा फीडबॅक होता, 98% लोकांनी सांगितलं की हे इंजिननं लिहिलेलं असणं शक्यच नाही, कारण त्यामध्ये इतक्या इमोशन्स होत्या, इतका मेलो ड्रामा होता, म्हणजे अगदी मेलो म्हणेपर्यंत ड्रामा, इतका मेलो ड्रामा होता. आणि दर्शकांनी असं सांगितलं की शक्यच नाही, हे एखाद्या मानवी लेखकानेच लिहिलेलं असलं पाहिजे. आणि चॅट जीपीटीचं एक अतिशय प्रसिद्ध उदाहरण आहे, ते पण तुम्हाला पटकन सांगतो. चॅट जीपीटी जेव्हा लॉन्च करणार होते तेव्हा चॅट जीपीटीला एक टास्क दिला गेला. हे उदाहरण मी का सांगतोय, पण शेवटी आपण म्हणतो ना की भावभावना या आपल्याला आहेत, मशीन्सना भावना कळत नाहीत, त्यामुळे मशीन्स एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे कामच करू शकणार नाहीत. तर तुम्हाला गंमत सांगतो, या चॅट जीपीटीला एक टास्क दिला होता आणि त्या टास्कमध्ये असं सांगितलेलं होतं की कॅप्चा कोड्स क्रॅक करायचे. कॅप्चा कोड्स आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, it's a very visual exercise की काही वर्ड्स, काही नंबर्स ट्विस्टेड असतात आणि आपण ते बघायचे, आपल्याला ते लक्षात येतात आणि ते फीड इन करायचे to log in to a secured website. Chat जीपीटीला सांगितलं कॅप्चा कोड्स क्रॅक करायचे. आता एखादं मशीन, एखादं इंजिन ते कसं करेल, कारण तुम्ही ते बघितलं पाहिजे. आणि त्या चॅट जीपीटी इंजिननी काय केलं, it went on a website, Peter's Rabbit नावाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर जाऊन त्यांनी 5 ह्युमन कन्सल्टंट्स हायर केले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हे कॅप्चा कोड्स क्रॅक करून द्या. आता ते 5ही ह्युमन कन्सल्टंट्स म्हणायला लागले की काहीतरी गडबड आहे, की why are you asking us, are you a robo, are you a computer, असे सगळे प्रश्न ते विचारायला लागले. तर चॅट जीपीटीनी त्यांना उत्तर दिलं की मी एक वॉर सोल्जर आहे आणि एका ऍक्सिडेंटमध्ये माझे डोळे गेले, so I am visually impaired, so please help me. आणि ते उत्तर इतकं कन्व्हिन्सिंग होतं की ते 5ही ह्युमन कन्सल्टंट्स ते कॅप्चा कोड्स क्रॅक करायला तयार झाले. यामध्ये 2 गोष्टी घडल्या. एक, त्या मशीननी खोटं कसं बोलायचं हे आत्मसात केलं, त्याला कोणीही शिकवलेलं नव्हतं. आणि दुसरं, त्याचं खोटं बोलणं हे इतकं कन्व्हिन्सिंग होतं की 5ही लोक ते काम करायला तयार झाले. त्यामुळे मशीन्स इतक्या वेगाने अनेक गोष्टी शिकतायत, आत्मसात करतायत. तुम्ही आम्ही झोपतो, तुम्ही आम्ही थकतो, पण मशीन्स थकत नाहीत, दमत नाहीत. प्रत्येक सेकंदाला त्यांना मिलियन्स ऑफ क्वेरीज येत आहेत आणि प्रत्येक क्वेरीमधनं ते अधिकाधिक बुद्धिमान, अधिकाधिक इंटेलिजंट होत चाललेत.
त्यामुळे ज्या वेगाने हे तंत्रज्ञान विकसित होत आहे आणि गेली अनेक दशकं ज्या वेगाने तंत्रज्ञान विकसित होत आहे त्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि कदाचित पहिल्यांदाच असं होतंय की हा वेग इतका प्रचंड आहे आणि म्हणून संपूर्ण जगातले एक्सपर्ट्स हे थोडेसे थोडेसे स्केअर्ड आहेत, घाबरलेले आहेत की अरे काय चाललंय, किती वेगाने हे सगळं बदलतंय. आणि म्हणून आपले जे सगळे विद्यार्थी वेगवेगळ्या कोर्सेसला ऍडमिशन घेतात त्यांच्यासमोर हा महत्वाचा प्रश्न असतो की अजून 3 वर्षांनी, अजून 4 वर्षांनी जेव्हा माझं शिक्षण पूर्ण होईल त्यावेळेला परिस्थिती कशी असेल आणि त्यावेळेला कुठल्या प्रकारचे जॉब्स मार्केटमध्ये असतील. मला वाटतं तशा प्रकारचा विचार करून शिक्षण क्षेत्रात वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस लॉन्च करणं ही आत्ता म्हणूनच काळाची गरज बनलेली आहे.
ओके. सर, तुम्ही जॉब्स आणि इतर गोष्टी आणि अभ्यासक्रम या दृष्टीने आत्ताच <clears throat> सांगितलात, पण महाराष्ट्रामध्ये AI university नुकतीच स्थापन झाली.
हो.
काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीने स्वतः AI वरती काम करणारे स्वतंत्र इन्स्टिट्यूट सुरू केले.
बरोबर.
नुकतंच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटनही झालं. या सगळ्या गोष्टींचा विचार आपण एका बाजूला करतो आहोत, म्हणजे काही ना काही सकारात्मक गोष्टी महाराष्ट्रात, भारतात घडता आहेत AIच्या दृष्टीने.
अगदी. नक्कीच.
पण जर इंटरनॅशनल लेवलला आपण पाहिलं तर भारत आणि चीन हे एकमेकांचे तशा अर्थाने स्पर्धक आहेत.
खरंय.
पण AIचा वापर चीनने ज्या पद्धतीने आणि ज्या गतीने सुरू केलेला आहे ती गती पाहता भारत कुठे आहे आणि भारताला त्या दृष्टीने जर बरोबरी स्पर्धा करायची असेल तर काय करावं लागेल?
खूपच महत्वाचा प्रश्न आहे हा. फॉर्च्युनेटली आत्ता आपल्याकडे शिक्षण क्षेत्रात एक फार प्रभावी माध्यम आहे आणि ते म्हणजे NEP, जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020मध्ये लॉन्च करण्यात आली. त्यामध्ये शिक्षण क्षेत्रात प्रयोग करायचे असतील, नवीन नवीन अभ्यासक्रम लॉन्च करायचे असतील, तर आता त्याला सरकारने इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे मापदंड आपल्याला दिलेले आहेत आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासक्रम आपण लॉन्च करू शकतो. चायनामध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे चौथीपासूनच आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा विषय शिकवला जातो, पण त्यामुळे चायनात वेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. चायनामध्ये 10वीचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत 90% विद्यार्थ्यांना चष्मा लागलेला असतो. त्याचं कारण त्यांचा स्क्रीन टाइम इतका प्रचंड आहे. चायनामध्ये आत्ता इंटरपर्सनल रिलेशनशिप म्हणजे दोन माणसांमधलं नातं हे सुद्धा इतकं कमी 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 होत चाललंय, कारण मुलं आणि तरुण पिढी प्रचंड त्या मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत. त्यामुळे इतक्या लवकर AI सारखं शिक्षण द्यावं का, तर विचारवंतांनी याचा खरंच विचार करण्याची गरज आहे. पण मला असं वाटतं की आत्ता आपल्या देशामध्ये डेटा सायन्स असेल, मशीन लर्निंग असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, जनरेटिव्ह AI असेल, या विषयात आणि जिथे डेटा आहे तिथे त्याचं प्रोटेक्शन सुद्धा खूप आवश्यक आहे. त्यामुळे सायबर सिक्युरिटी असेल, सायबर फॉरेन्सिक्स असेल, ब्लॉकचेन सारखा अभ्यासक्रम असेल, हे सगळे अभ्यासक्रम आत्ता आपल्या देशात खूप चांगल्या पद्धतीनं लॉन्च करण्यात आलेत आणि अनेक विद्यार्थी त्यामध्ये शिक्षण घेत आहेत. त्यामुळे इथून पुढे 3-4 वर्षानंतर आपल्या देशात data science, AI, machine learning, blockchain या विषयातले तज्ज्ञ प्रचंड संख्येने उपलब्ध असणार आहेत. यामध्ये एक गोष्ट अजून अत्यंत महत्वाची आहे आणि ती म्हणजे आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, कृत्रिम बुद्धिमत्ता. पण हे सगळं करत असताना आपण नॅचरल इंटेलिजन्स म्हणजे परमेश्वराने आपल्याला जी बुद्धिमत्ता दिलेली आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण मशीनला फक्त प्रॉम्प्ट कळतो आणि म्हणून डीप फेक यासारखं जे घातक तंत्रज्ञान आहे की ज्यामुळे चुकीच्या प्रकारचे व्हिडिओज, चुकीच्या प्रकारची छायाचित्र ही आर्टिफिशियल माध्यमातून तयार केली जातात, ते सुद्धा अत्यंत घातक आहे. आणि म्हणून आर्टिफिशियल इंटेलिजन्स पण आर्टिफिशियल कॉन्शियसनेस असू शकणार नाही, आर्टिफिशियल व्हॅल्यू सिस्टीम असू शकणार नाही. आणि म्हणून AIच्या जोडीनंच ह्युमॅनिटीज, सोशल सायन्सेस हे विषय सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना शिकवणं तेवढंच आवश्यक आहे, तेवढंच महत्वाचं आहे.
सर, <clears throat> AI जसं घातक आहे तसं फायदेशीर पण आहे, त्याचे काही चांगले उपयोग होत आहेत. खरं तर एखादा विद्यार्थी त्याची आकलन क्षमता कशी आहे, काय आहे, हे मॅपिंग करून त्याच्यासाठी काही अभ्यासक्रम डिझाईन करणं, त्याच्यासाठी त्या स्वरूपाचे प्रश्नपत्रिका डिझाईन करणं आणि त्याची त्या विषयाशी निगडीत असणारी त्याची तयारी करून घेणं, हे तसं सोपं झालेलं आहे AIमुळे. पण या सगळ्या गोष्टींमुळे जर शिक्षकांचं काम हलकं होत असेल असं जर आपण म्हणू, पण याला पूर्वी 10 शिक्षक लागायचे तर आता 1-2 शिक्षक लागतील, तर मग शिक्षकांची संख्या कमी यामुळे होऊ शकेल का? आणि शिक्षण क्षेत्रावरती AIचा काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
परत हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे आणि फक्त शिक्षण क्षेत्रच नाही, असं अनेकांना वाटतं की AI तंत्रज्ञान आल्यामुळे जॉब्स कमी होणार आहेत का, अचानक आपल्याला कमी माणसं लागणार आहेत का? मला वाटतं की जॉब्स तितकेच राहणार आहेत, फक्त the nature of the jobs हे मात्र नक्की बदलणार आहे. त्यामुळे शिक्षकांचा रोल थोडासा बदलणार आहे, पण आपल्याला शिक्षक मात्र तेवढेच लागणार आहेत, विशेष करून शिक्षण क्षेत्रात. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये गुरु आणि शिष्य हे नातं असतं आणि शिक्षकांकडून विद्यार्थी इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी शिकत असतो आणि त्यामुळे शिक्षण क्षेत्रात तरी शिक्षकांना रिप्लेस करेल असं कुठलंही तंत्रज्ञान नाही.
पण AI तंत्रज्ञान आल्यामुळे शिक्षकांचा रोल मात्र आता नक्की बदलणार आहे. मी याला going back to the roots असं म्हणतो. म्हणजे आपल्या देशात ज्या प्रकारचं शिक्षण होतं पूर्वी गुरुकुल पद्धती असताना, त्यात विद्यार्थ्याचा सर्वंकष विकास व्हावा, 360 डिग्रीज त्याची डेव्हलपमेंट व्हावी, याच्यावर भर दिला जायचा. 1835मध्ये मॅकॉलेचं मिनिट आलं आणि त्यानंतर ब्रिटिशांनी जी शिक्षण पद्धती आपल्या डोक्यावर मारली अक्षरशः, त्यामध्ये घोकंपट्टी करायची आणि फक्त ती उत्तरं पाठ केलेली परीक्षेमध्ये उत्तरपत्रिकेत लिहायची. याच्या पलीकडे जाऊन ज्याला आपण कॉम्प्रिहेन्शन म्हणतो, अंडरस्टँडिंग म्हणतो, एखादा विषय समजून घेणं, त्याचं कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आणि मग स्वतःचं संशोधन करून त्यात काहीतरी भर घालणं, या सगळ्या प्रक्रिया कुठेतरी मागे पडत गेल्या. AIच्या आजच्या या युगात जर विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना खरंच भरीव काहीतरी योगदान द्यायचं असेल तर मला असं वाटतं की संशोधनासारखं सुंदर त्याला व्यासपीठ नाही. आणि संशोधन म्हणजे फक्त आपण अकॅडमिक्समध्ये जे संशोधन म्हणतो की ज्यामध्ये रिसर्च पब्लिकेशन्स आपण त्यातनं निर्माण करतो, बौद्धिक संपदा त्यातनं आपण निर्माण करतो, इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी त्यातनं क्रिएट करतो. त्याच्या पलीकडे जाऊन रिसर्च म्हणजे मेंटल स्टेट की ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी भरपूर प्रश्न विचारले पाहिजेत, त्यांच्यातलं कुतूहल, त्यांची जिज्ञासा ही आपण अधिक त्याला उभारी दिली पाहिजे. आणि अनफॉर्च्युनेटली आत्ता असं होतं की सिलेबस भरपूर असतो आणि तो पूर्ण करण्याच्या नादात विद्यार्थ्यांनी विचारलेले प्रश्न त्याला फारसं महत्त्व दिलं जात नाही. आपल्याकडे सगळं काही जिज्ञासेपोटी निर्माण झालेलं आहे. ब्रह्मसूत्रांमधलं पहिलं सूत्र तुम्ही पाहिलं तर अथातो ब्रह्म जिज्ञासा आहे, किंवा सांख्यकारिकेतली पहिली कारिका आपण पाहिली तर दुःखत्रय विघातात तदभिघातके हेतौ जिज्ञासा. आणि म्हणूनच आपल्याकडचे सगळे ग्रंथ पाहिले तर ते प्रश्नोत्तर रूपाचे आहेत. Bhagavad Gita is a dialogue between Krishna आणि अर्जुन. अर्जुनाने इतके सुंदर सुंदर प्रश्नच विचारले नसते तर कदाचित गीतेचा जन्मच झाला नसता. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले पाहिजेत, त्यांच्यातली क्युरिओसिटी, इन्क्विजिटिव्हनेस याला कुठेतरी उत्तेजन मिळालं पाहिजे. हे जर आपण केलं तर खऱ्या अर्थाने संशोधनात्मक जे पूरक वातावरण असतं, ज्याला आपण रिसर्च कल्चर असं म्हणूया, ते शिक्षण क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने आपण निर्माण करू शकू आणि मग AIचा वापर आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकू. कुठलंही तंत्रज्ञान जोपर्यंत आपण त्याला कंट्रोल करतोय ते उत्तम असतं. ते तंत्रज्ञान जेव्हा आपल्याला कंट्रोल करायला लागतं तेव्हा ते घातक होतं. मोबाईल फोनचं तसंच आहे. आणि जर AIचा वापर आपण चांगल्या कामासाठी करू शकलो तर संशोधनात्मक विचारसरणी विकसित करून तर आपण त्याचा खूप चांगला वापर करू शकतो.
सर, एक शेवटचा प्रश्न असा की आता आपण ChatGPT आणि इतर गोष्टींच्या बाबत बोलतो आहोत.
मला प्रोजेक्ट एखादा लिहायचा असेल तर मी त्याला 10 पुस्तकं वाचायचो, त्यातले नोट्स काढायचो, कोट्स घ्यायचो आणि मग नंतर तो प्रोजेक्ट्स लिहून मग कंप्लीट करून मी सबमिट करायचो.
खरंय.
आता परिस्थिती अशी आहे की मी एखादी कमांड दिली की मला दुसऱ्या मिनिटाला तो प्रोजेक्ट लिहून तयार होतो आणि मी तो सबमिट करून मार्क्स जे काही पाहिजे ते घेऊ शकतो. तर ही विद्यार्थ्यांची प्रवृत्ती असू शकते, सगळेच विद्यार्थी अशी करतील असं नाही.
बरोबर.
पण ह्यातून वाचायचं असेल तर आणि हे समजून घ्यायचं असेल की हा प्रोजेक्ट संबंधित विद्यार्थ्यांनी कसा दिला आहे, एकूण म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी यांचं जे नातं आहे की तो विद्यार्थी त्याचा विकास झाला पाहिजे, बौद्धिक विकास झाला पाहिजे आणि त्यांनी काहीतरी चोरलं आणि ते सबमिट केलं आणि त्यातून मार्क्स मिळवले असं व्हायला नको.
बरोबर. बरोबर.
हा महत्त्वाचा भाग आहे त्यामागे. तर या शिक्षकांनी जे या सॉफ्टवेअरचा वापर करून येणारे जे शिक्षण क्षेत्रातले जे साहित्य आहे, प्रोजेक्ट आहेत, रिसर्च पेपर आहेत, ते ओळखायचे कसे?
<laughs> या दोन या प्रश्नाचे भाग आहेत. पहिलं म्हणजे ओळखायचं कसं, तर याच्याकरता आपल्याकडे टर्निटिन किंवा अशा प्रकारची जी सॉफ्टवेअर्स आहेत त्यामध्ये एखादा परिच्छेद किंवा एखादं संपूर्ण आर्टिकल हे AIच्या साह्याने लिहिलंय का हे शोधून काढण्याची प्रणाली आपल्याकडे आहे. आणि वाङ्मय चौर्य की जो अतिशय दुर्दैवी भाग आहे, तसं होऊ नये. पण याचा दुसरा भाग असा की तंत्रज्ञान जसं विकसित होत जातं तेव्हा पुढच्या पिढ्या, पुढच्या जनरेशन्स त्याचा उत्तम प्रकारे वापर करणारच आहेत. त्यामुळे एखाद्या विद्यार्थ्यांनी ChatGPT किंवा इतर एखाद्या प्रणालीची जर मदत घेतली तर त्यात चुकीचं असं काही नाही आहे. पण ChatGPT कडनं येणाऱ्या सगळ्याच गोष्टी खऱ्या नसतात. अनेक वेळेला कॉन्टेक्स्ट चुकलेले असतात, अनेक वेळेला रेफरन्सेस चुकलेले असतात. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी जर ते आर्टिकल व्यवस्थित वाचलं आणि नंतर स्वतःची बुद्धिमत्ता, नॅचरल इंटेलिजन्स वापरून स्वतःच्या भाषेमध्ये ते परत एकदा लिहिलं, त्याचे कंगोरे समजून घेतले, त्यातली डेप्थ ही अधिक स्वतःच्या बुद्धिमत्तेने जर त्यांनी विकसित केली तर त्यामुळे कमी वेळात अधिक सखोल यापुढे संशोधन नक्कीच होऊ शकेल. त्यात अजून एक गोष्ट अशी आहे की म्हणजे आपण नेहमी म्हणतो ना की short term gain is long term loss. त्यामुळे एखाद्या विद्यार्थ्यांनी समजा 2 दिवसात ChatGPTच्या मदतीने एखादी गोष्ट केली, ज्या गोष्टी शॉर्टकटनी केलेल्या असतात त्या कधीच टिकत नाहीत. त्या विद्यार्थ्याला जर आपलं ज्ञान वाढवायचं असेल, त्या विद्यार्थ्या आणि फक्त विद्यार्थ्यांपुरतं मर्यादित नाही आहेत, IT क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, हे शिक्षकांना सुद्धा लागू पडतं. जर एखाद्या शिक्षकाने 2 मिनिटात एखादी PPT एखाद्या इंजिनच्या मदतीनं तयार करून घेतली तर त्याचं शिकवणं तेवढं प्रभावी होणारच नाही.
त्या उलट एखाद्या शिक्षकाने 2 आठवडे कष्ट करून एखादी सुंदर PPT तयार केलेली आहे, तर त्या शिक्षकाला त्याचा अंतरंग इतकं माहिती असतं आणि मग तो वर्गात जाऊन जे शिकवेल त्याचा प्रभाव, त्याचा परिणाम त्याच्या विद्यार्थ्यांवर कायमस्वरूपी राहणार असा असेल. त्यामुळे short term gain is always long term loss हे सूत्र सगळ्यांनी लक्षात ठेवून त्याचा फक्त एक असिस्टंट म्हणून जर उपयोग केला, आणि हे नेहमीच ॲप्लिकेबल आहे. म्हणजे 60s आणि 70s मध्ये जे रिसर्चर्स काम करायचे त्यांना गुगल नव्हतं. त्यामुळे तुम्ही विचार करा त्या कालखंडात त्यांनी कसं काम केलं असेल. कदाचित कुठेतरी एखाद्या अमेरिकेतल्या किंवा युरोपमधल्या युनिव्हर्सिटीमध्ये एखादं जर्नल, त्याचे लेख प्रकाशित होत असतील, ते 3-3 महिन्यानंतर भारतात येत असतील, कदाचित ते एखाद्या नॅशनल लॅबोरेटरीमध्ये किंवा एखाद्या IIT मध्ये असतील, अनेक लोक तिथे जाऊन प्रत्यक्ष ते उतरवून घेत असतील. त्यामुळे प्रत्येक कालखंडामध्येच टेक्नॉलॉजी जशी ॲडव्हान्स होत जाते तसं साधनं आपल्याला अधिक सुलभ होतात. पण हे सगळं वापरत असताना ते आपण तारतम्यानेच वापरलं पाहिजे, तरच नॅचरल इंटेलिजन्स हा खऱ्या अर्थाने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वरचढ ठरेल.
ओके. सर, मी आणखी एक मला मोह होतोय प्रश्न विचारायचा.
नक्कीच.
तुम्ही मध्ये म्हणालात की नोकऱ्यांचं स्वरूप बदलणार आहे.
हो.
जसं नोकऱ्यांचं स्वरूप बदलणार आहे, नोकऱ्या देणारे पण वेगळ्या पद्धतीची कामं तयार होतील.
बरोबर.
तर हे इंडस्ट्री आणि एज्युकेशनल इन्स्टिट्यूट यांच्यात नेहमी तसा समन्वय असायला हवा असं आपण म्हणतो.
खरंय.
तर त्या दृष्टीने काय करायला पाहिजे आणि आत्ता काय होत आहे?
नाही, हे अगदी खरं आहे. इंडस्ट्री आणि अकॅडमिक इन्स्टिट्यूट्स यांनी अगदी घट्ट एकत्र काम केलं पाहिजे. आणि दोघांच्यात गॅप आहे असं आपण अनेकदा म्हणतो, पण गॅप असणारच आहे, कारण दोघांचे मॅन्डेट्स वेगळे आहेत, दोघांची इनपुट्स वेगळे आहेत, दोघांच्या प्रोसेसेस वेगळ्या आहेत. त्यामुळे इंडस्ट्री आणि अकॅडमीमधली जी गॅप आहे ती असणारच आहे. पण ती गॅप अशी आहे ना की जर दोन पार्टनर्स एकत्र आले आणि त्यांनी हँडशेक केला तर they can actually complement each other. कारण शिक्षण क्षेत्रात आपण नॉलेज क्रिएट करू शकतो आणि टेक्नॉलॉजी जी अतिशय ट्रान्झियंट आहे, त्यामुळे अपस्किलिंगसाठी जे इंडस्ट्री पार्टनर्स आहेत त्यांचा विशेष उपयोग होऊ शकतो. नेचर ऑफ जॉब्स खूप बदलत जाणार आहेत आणि प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग ही नवी ब्रांच आता उदयाला येते आहे. कारण ही जी सगळी इंजिन्स आहेत त्यांना कशा प्रकारचा प्रॉम्प्ट दिला पाहिजे, म्हणजे योग्य प्रकारचं उत्तर येईल, याच्याकरता ती प्रोसेस नीट माहिती असली पाहिजे. त्या प्रोसेसमध्ये किती व्हेरिएबल्स आहेत, ते इंडिपेंडंट आहेत, ते डिपेंडंट आहेत, स्टॅटिस्टिकली त्याच्यामध्ये काय अनुबंध आहे, हे जर नॉलेज उत्तम असेल आणि त्या इंजिनियरला ती प्रोसेस, ती सिस्टम, इनपुट्स, आउटपुट आणि इनपुट आउटपुट कॅरेक्टरायझेशन हे जर उत्तम माहिती असेल तर योग्य तो प्रॉम्प्ट त्या इंजिनला दिला जाईल आणि त्याद्वारे आपल्याला उत्तम प्रकारचं उत्तर मिळेल. त्यामुळे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग आहे. डेटा सायन्स हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, कारण ही सगळी प्रणाली शेवटी अंडरलाईंग डेटा तुम्ही कसा प्रोसेस करता याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे data science, machine learning, data कसा शेअर करायचा. उदाहरणार्थ आधारची आपण समजा सिस्टम घेतली तर प्रत्येकाचा आधार नंबर आणि फेस हे जर डायरेक्टली लिंक्ड आपल्याला मिळालं आणि त्याच्याशी डायरेक्ट लिंकिंग इतर बायोमेट्रिक प्रणालींचं असेल, म्हणजे तुमचे फिंगरप्रिंट्स असतील किंवा तुमचे आयरिस पॅटर्न्स असतील, तर ते अतिशय घातक आहे. मग याला सेमी ऑनेस्ट एन्व्हायरमेंट म्हणतात. कशा पद्धतीनं डेटा शेअर केला पाहिजे, कशा प्रकारे ट्रेनिंग, इतका उदंड स्कोप आहे आणि त्यामुळे पुढच्या पिढ्यांना विलक्षण सुंदर प्रकारच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज यातनं निर्माण होणार आहेत.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही eduvartaशी संवाद साधलात आणि AI नेमकं काय आहे, त्याच्याशी निगडीत असणारे कोणते प्रश्न निर्माण होतील आणि त्यातून ते कसे सोडवायचे आणि जॉबच्या संधी कशा मिळवायच्या याबद्दल आमच्याशी संवाद साधला. धन्यवाद.
eduvarta आणि राहुलजी आपले पण मनपूर्वक धन्यवाद.
Thank you.
नमस्कार.